ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला बातमी पावसाच्या संदर्भातली आहे. महिन्याभरातल्या अतिवृष्टीनं राज्यात हाहाकार माजवलेला आहे. शेतकऱ्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली आहे. बीड, जालना, धाराशिव, अहिल्यानगर, सोलापूर अशा अनेक जिल्ह्यांना मोठा फटका बसलाय. एकट्या सप्टेंबर महिन्यामध्ये 26 लाख हेक्टर पिकाला फटका बसलेला आहे. खरीप हंगामातील 52 लाख हेक्टरवरील पिकं पाण्यात गेली आहेत. बीड आणि अहिल्यानगरमध्ये प्रत्येकी 5.75 लाख हेक्टरपर्यंत नुकसान झालंय. त्या खालोखाल जालना आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. मुलांना शिकवायचं कसं, मुला-मुलींची लग्न कशी लावायची असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर आहे. अधिकची माहिती जाणून घ्या. लक्ष्मण सोळंके आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, ही आकडेवारी जी समोर आलेली आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालंय याची माहिती सांगा.
ऋतुजा, आपण बघू शकतो की सगळ्यात मोठ्या प्रमाणात जे आहे मराठवाड्याला फटका बसलेला होता. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या अहिल्यानगरला सगळ्यात मोठा फटका बसलेला होता. ही जी आकडेवारी आहे 36 लाख हेक्टरवर जी नुकसान महिन्याभरात दाखवण्यात आलेलं आहे, हे फक्त प्राथमिक आकडे असल्याची माहिती सुद्धा आता समोर येऊ लागलेली आहे. कारण की हे प्राथमिक आकडे आहे की ज्यावेळेस अनेक भागामध्ये अद्यापही पंचनामे अजून बाकी आहे आणि हे जे आकडे आहे हे 28 तारखेच्या अगोदरचे आकडे असल्याची या ठिकाणी माहिती समोर येते. कारण की त्यानंतर झालेल्या मुसळधार पावसात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यातच आता जी पूर परिस्थिती आहे त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आपण जर बघितलं तर जवळपास जी प्राथमिक अंदाज आहे त्या अंदाजानुसार 52 लाख हेक्टरवरील पिकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जर आपण बघितलं तर सोयाबीन ही जी 100% या ठिकाणी वाया गेलेली आहे. त्याचबरोबर मका असेल, त्याचबरोबर कपाशीचं पीक असेल, अनेक शेत सुद्धा या ठिकाणी खरडून गेलेले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मराठवाड्यासह अनेक भागात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकंदरीत जर बघितलं आपण बीड आणि अहिल्यानगरमध्ये जर 5.75 लाख हेक्टरवरील नुकसान झालेलं आहे. त्या पाठोपाठ जालना असेल, त्याचबरोबर यवतमाळ असेल, अशा अनेक जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी नुकसानीचे आकडे समोर येत आहेत. एकंदरीत जर आपण बघितलं तर आज मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा होत आहेत, मात्र ही या बैठकीमध्ये या आकड्यावर सुद्धा चर्चा होईल आणि जी एकंदरीत नुकसान भरपाईचे निकष आहे यावर सुद्धा चर्चा होईल असं बोललं जात आहे. मात्र या चर्चेतून नेमकं आता शेतकऱ्यांच्या पदरात काय पडेल हे पाहणं सुद्धा ऋतुजा महत्वाचं असणार आहे. कारण की नुकसानीचे जे आकडे जर आपण बघितले तर हे 36 लाख हे जे 36 लाख हेक्टरवरील जे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे हे प्राथमिक आकडे असल्याची माहिती समोर येते आहे. कारण की अद्यापही अनेक गावात पंचनामे झालेले नाहीये. अनेक गावात त्या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा ग्रामसेवक असेल, तलाठी असेल यांना रस्ता सुद्धा त्या ठिकाणी नाहीये. अनेक गावात शेतामध्ये पाणी अद्यापही साचलेलं आहे. त्याचबरोबर आज जर आपण बघितलं तर गोदापात्रातून 3 लाख क्युसेक पेक्षा जास्त पाणीचा या ठिकाणी विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे अनेक क्षेत्र या
बरोबर आहे लक्ष्मण, हे प्राथमिक अंदाज आहेत, आकडेवारी आहे, मात्र पंचनामे पूर्ण झाल्यानंतर ही आकडेवारी आणखी वाढू शकते आणि ही परिस्थिती एकंदरीतच भीषण आहे. तातडीने आता शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा सुद्धा आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.